नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन घर बांधताना किंवा खरेदी करताना कोणत्या दोन चुका करू नयेत, त्यामुळे अनर्थ घडेल याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार जी शुभ म्हणजे पवित्र दिशा मानली गेली ती म्हणजे ईशान्य दिशा. इथे ईशान्य दिशेला देवघर असते किंवा ईशान्य दिशेला मुख्य प्रवेशद्वार देखील उत्तम मानले गेले आहे. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व व उत्तर याचा कॉर्नर ईशान्य दिशा आहे. आपल्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये किंवा नवीन घर बांधताना किंवा खरेदी करताना आपण ईशान्य दिशेला कधीही या दिशेला टॉयलेट म्हणजे संडास व किचन म्हणजे स्वयंपाकघर या दोन गोष्टी ईशान्य दिशेला कधीही नसाव्यात. म्हणजे संडास व किचन या दिशेला ईशान्य दिशेला कधीही नसावे. व त्यानंतर नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा ही राहूची दिशा आहे, म्हणजे पितरांची दिशा, पृथ्वी तत्वाची दिशा म्हणजे नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण व पश्चिम याचा कॉर्नर नैऋत्य दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला मास्टर बेडरूम असते किंवा आपल्या घरातील जी कर्त्या पुरुषाची जी बेडरूम असते ती नैऋत्य दिशेला असावी. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला आपल्या घराचे कधीही मुख्य प्रवेशद्वार नसावे. म्हणजे आपण घर बांधताना किंवा घर खरेदी करताना नैऋत्य दिशेला आपले घराचे मुख्य प्रवेशद्वार येणार नाही याची आपण काळजी घ्यावी. या जर दोन दिशेला आपल्या घरामध्ये हे जर दोन असतील, दोष जर येत असतील तर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, आजारपण, संकट येणे, अपयश येणे किंवा आपल्या घराची किंवा वास्तूची आपली प्रगती न होणे इत्यादी प्रकारच्या घटना घडतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.